श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि फायनली आपण जो भोपळा आणलेला त्याचं लग्न आज आपण लावायचं. आमची आजी असं म्हणायची बघा, कोणत्या पण गोष्टीला जर वेळ झाला आणि वेळाने ती गोष्ट झाली की अशी म्हणत होती, आज त्याचं लगीन लागणार असं म्हणायची. बहुतेक जणांच्या घरामध्ये जी वयस्कर लोकं असतील ती असंच म्हणत असणार आहेत. तर मी पण आज आमच्या आजीचंच म्हणजे हे म्हणते वाक्य की आज भोपळ्याचं लगीन हे लागणार आहे. तर भोपळा सगळ्यात आधी मी चिरून घेतलेला आहे, असे काप करून घेतलेले आहेत. आणि सुरुवातीला मी थोडे मोठे काप केले आणि खाली पातेल्यात पाणी उकळत ठेवलं आणि त्याच्यावर जी पुरणाची चाळण असते त्यामध्ये ते काप घातले आणि उकडायला ठेवलं. मग नंतर ना काय केलं, पाठीमागची साल वगैरे काढून छोटे छोटे काप करून उकडून घेतले. तर भोपळा आपण शिजवून घेतलेला आहे, शिजवून असा बारीक करून घेतलेला आहे स्मॅशरने. एक एक जण खिसून पण घेतात. आणि थोडा मी बारीक केला आणि थोडं श्रीला बारीक करायला लावला.
नाही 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 नाही, तू 25% केलास, मी 75% सगळं मीच केली.
हां, श्रीनं सगळा केला आहे, मी करायला नाही आहे. तर आता हा सगळा खिस आपण एका पातेल्यात घालून घेऊया. तुम्ही इथं भोपळा खिसून जरी घेतला तरीसुद्धा चालतो. मी फोडी फोडी करून उकडून घेतलेला आहे. वेगळ्या पद्धतीने घाऱ्या दाखवत आहे तुम्हाला. आणि गूळ मी जवळजवळ ह्यात 1 किलो घातलेला आहे. जर लागला तर आणि परत आपण घालायचा आहे. आणि हे सगळं आपण आता शिजवायला ठेवूया. आता तात्पुरता तर मी 1 किलो गूळ यामध्ये ॲड केलेला आहे, पण 1 किलोपेक्षा जास्त गूळ लागणार आहे आपल्याला. हा सेंद्रिय गूळ नाही आहे, नाही तर सेंद्रिय गूळ असला ते पटणं विरघळतं. हा गूळ थोडा घट्ट आहे, दगडावा नाही गूळ. ज्यावेळी आपण गूळ घालतो, गूळ घातल्यानंतर मात्र सारखं त्याला हलवत राहायचं, जेणेकरून जो खीस आहे तो खाली लागला नसला पाहिजे, लक्षात ठेवा. कारण आपण हलवलं नाही तर मग खाली लागू शकतो. गूळ वितळेसपर्यंत आपल्याला गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. मोठा गॅस आपण ठेवला तरच पटणं गूळ वितळला जातो. आणि त्या सेंद्रिय गूळ असलं की पटणं वितळतो. नंतर ना माझ्याकडे आणि अर्धा किलो गूळ होता, म्हणजे तसं तर माझ्याकडे अजून 1.5 किलो गूळ होता, पण मी त्यातला अर्धा किलो आणखीन त्यामध्ये ॲड केला. तर आता कलर व्यवस्थित आलेला आहे. हे पहा मैत्रिणींनो, मगाशी कसं दिसत होतं, पूर्ण असं पिवळं दिसत होतं आणि आता कलर बघू शकता तुम्ही, पूर्ण काळपट आलेला आहे. यात गूळ जास्त घालायचा, कारण की ज्यावेळी आपण यात गव्हाचं पीठ ॲड करतो त्यावेळी ते सपक होतं, त्यामुळे गूळ यात गुळाचं प्रमाण जरा जास्त वापरावं लागतं. आता जवळजवळ 1.5 किलो गूळ घातलेला आहे मी एवढ्या खिसाला.
जरासं कमी नाही तर 1.5 किलो गूळ घातलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. पण आता ज्यावेळी आपण गव्हाचं पीठ घालू त्यावेळी त्या सपक होतात, लक्षात ठेवा. आणि हे पाणी जे आहे ते पूर्ण आटवायचं नाही आहे, थोडंसं पाणी यात ठेवायचं आणि गार झाल्यानंतर मग यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आपल्याला. गरम असताना ॲड करायचं नाही, नाहीतर आपल्या ज्या घाऱ्या असतात त्या कडक होतात खूप. त्यामुळं गार होऊसपर्यंत आपण आता ठेवायचं. आता संध्याकाळचे वाजलेले असतील, 12 वाजता आल्यात, तर मी आता हे रात्रभर असंच ठेवणार आणि सकाळी मग पीठ घालणार आहे. तुम्ही एक तासभर जरी ठेवला असं गार करायला आणि एक तासान जरी यात पीठ ॲड करून तुम्ही उद्याला घाऱ्या केला तरीसुद्धा चालतं, कारण पीठ चांगल्या पद्धतीने ते भिजतं त्यामध्ये. आता मी सकाळी उठणार, यात पीठ घालणार आणि दुपारनंतर घाऱ्या करणार, कारण 4 ते 5 तास ते तसंच ठेवलं तर खूप छान घाऱ्या आपल्या होतात. त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. मी ते शिजवून तसंच ठेवलं रात्रभर आणि सकाळी उठून आंघोळ वगैरे केली, सगळी घर वगैरे सगळं झाडून काढलं स्वच्छ. आणि आधी म्हटलं पीठ घालू, ह्यामध्ये पीठ घालून घेऊया, कारण की कसं होतं पीठ घातलं की व्यवस्थित भिजतं, ते भिजलं की मग खूप छान अशा मौसूद घाऱ्या होतात. म्हणून आधी सगळ्यात आधी मी चहा घेतला आणि पीठ घातलं. थोडंसं यामध्ये मी हरभरा डाळीचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. हरभरा डाळीच्या पिठामुळे सुद्धा ज्या आपल्या घाऱ्या असतात त्यांना म्हणजे टेस्ट खूप चांगली येते, त्यामुळे थोडंसंच त्यामध्ये पीठ ते ॲड करायचं. आणि तुम्ही बघू शकता किती पीठ मी त्यामध्ये घातलेलं आहे. जास्त पीठ घालायचं नाही, लक्षात ठेवा. पीठ जर तुमचं जास्त झालं तर घाऱ्या तुमच्या एकदम अशा कडक होतात, त्यामुळे पीठ जास्त घालायचं नाही. आणि आता हे कामावरनं आलेले होते, आंघोळ वगैरे त्यांची झालेली आहे, त्यामुळं म्हटले भूक लागलेली आहे काय तर नाश्ता बनव. मग म्हटलं पोहे बनवूया. पोहे भिजवून घेतले आधी, जी पूर्ण चाळण असते त्यामध्येच पोहे भिजवले आणि तेल घातलं कढईमध्ये 2-2.5 पळी. आणि त्यानंतर पोह्याला थोडं तेल जास्त लागतं, तेल कडलं की मग त्यामध्ये शेंगदाणे ॲड केलेले आहेत, कारण शेंगदाणे आधी तळून व्यवस्थित घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत झाले की पोह्यामध्ये खूप छान लागतात. मग शेंगदाणे आधी तळून घेते, तोपर्यंत तिकडं पोहे मी भिजवून घेतलेले व्यवस्थित ते सुट्टे करून घेत आहे. पोहे आधी व्यवस्थित भिजवायचे आणि त्यातलं पाणी व्यवस्थित काढायचं, जेणेकरून असं पोहे एकदम असं गिच्च होणार नाहीत. आणि मग आपलं कसं होतं तर पोहे गिच्च झालं तर अजिबात चांगलं लागत नाही, सुट्टे सुट्टे पोहे असले तर चांगले लागतात. त्यामध्ये एक दोन चमचे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे साखर घातलेले आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पोह्यामध्ये कधी पण साखर ॲड करा, त्यामुळे खूप चांगली टेस्ट येते. त्यानंतर मोहरी घातली तेलात शेंगदाणे भाजल्यानंतर आणि भरपूर असा कांदा घातलेला आहे. कढीपत्ता काय माझ्याकडे नव्हता, होता पण काल कसं झालं खूपच असं वाळलेला म्हणजे पाला तो फ्रीजमध्ये पडत होता, म्हणून मी सगळंच गोळा करून मग टाकून दिलं. आणि मिरच्या काय मी इथं जास्त घातल्या नाहीत, कारण की आमच्यात जास्त तिखट कोण खात नाही. एक 3 मिरच्या मी हातानेच मोठमोठ्या अशा तोडून टाकल्या. आता कांदा पण आपल्याला चांगला तांबूस कलर येऊसपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि तांबूस कलर आल्यानंतर मगच आपल्याला चवीनुसार हळद घालायची आहे. हळद पण जास्त घालायची नाही, जेवढी लागते तेवढीच हळद घालायची. आणि त्यानंतर जे आपण पोहे धुवून नितळत ठेवलेले होते ते त्यामध्ये ॲड केले आणि व्यवस्थित असं भाजून घेतलं. तुमच्याकडे जर कोथिंबीर असली तर भरपूर अशी कोथिंबीर घाला. कोथिंबीरमुळे सुद्धा पोह्यांना टेस्ट एकच नंबर येते. आणि पोह्यांना कढीपत्ता म्हणा, कोथिंबीर म्हणा हे पाहिजे तरच ते पोहे खूप छान लागतात. आणि आता पोहे आपले तयार झालेले आहेत. तयार झाले आहेत म्हणजे आता व्यवस्थित ते भाजून घ्यायचे. भाजताना सुद्धा गडबड करायची नाही, लक्षात ठेवा. एकदम शिस्तात मंद गॅसवर सगळे पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे, जेणेकरून जे हळद वगैरे तेल सगळ्या पोह्यासनी व्यवस्थित लागलं पाहिजे. नाही तर एक एक जण कसं करतात तर लगच्या लगेच गॅस बंद करतात, तसं करायचं नाही. खूप उशीर पोहे मंद गॅसवर हलवत राहायचं. सगळे पोहे आणि पोहे व्यवस्थित भाजले की सुट्टे सुट्टे असे पोहे होतात आणि खूप छान लागतात. आणि झालेले आहेत आता पोहे. गॅस बंद करून घेतला आणि आता मी दोघांना पण त्या खायला देते. श्रीची पण झालेली आहे आंघोळ, त्यांची पण झालेली आहे. आणि तिघंजण बसून आता खातो आधी आणि त्यानंतर मग पुढच्या कामांना सुरुवात. काय तर पोटात आधार झाला की मग पुढची कामं होतात. आणि आज स्वयंपाक काय माझ्या एकटीचाच आहे. आज हे आणि श्री बहिणीच्या इकडे जाणार आहेत, कारण की जो सण घेऊन येतात सगळे पाहुणे ते आज तिथं कार्यक्रम आहे तो म्हणजे सगळ्या पाहुण्यांनी मिळून पोळ्या करायच्या आहेत आणि काय जे पैसे बसतील ते काढायचे होते सगळ्यांनी मिळून. आणि सगळेजण वेगवेगळं आणण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून करूया असं त्यांच्या म्हणजे सगळ्या पाहुण्यांचं असं ठरलं. त्यामुळे स्वयंपाक काय माझा एकटीचाच आहे. ही दोघं पण जाणार आहेत कांडगावला.
एवढं जवळ काय करते?
काय रिस्पॉन्स येतोय का बघायला पोह्याचा?
चांगलं झालं.
चांगलं म्हणजे किती चांगलं? 100 पैकी
जसं पोहे तर तसं चांगलं झालं.
100 पैकी किती?
10%.
95.
पिंगळवानी काय बोलाल तसं बोल.
नाही, 95 मधलं 5 माझा अंक आहे, 95 त्यांचा मार्क आहे.
हो नकोस मग तू ठेव.
हा, राहून जाता.
साखर घातली.
थोडा आलेल्या.
घातलंय की.
कसं असते माहिती आहे?
साखर काय जास्त घालतात होय त्यात? चला तर आता मी तुम्हाला घाऱ्या कशा करायच्या ते दाखवते आहे. सगळ्यात आधी मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित सगळं म्हणजे त्याच्या पाठीमागचं आणि पुढचं सगळं कापून घेतलं आणि अशी लांबडी पिशवी बनवून घेतली. प्लॅस्टिकची पिशवी असली कसं आपल्याला थापायला म्हणजे बरं पडतात. आपण काही लाटणार नाही आहे, लक्षात ठेवा, थापून करणार आहे आपण. जे थापल्यामुळं कसं होतं तर खूप छान घाऱ्या होतात. लाटण्यापेक्षा कधीही थापलेलं चांगलं असतं. अशी मोठी पिशवी मी तयार करून घेतलेली आहे आणि सगळ्यात आधी मी आता तेल लावून लावून असं गोळे बनवून घेते. म्हणजे गोळे बनवून घेतले की आपल्याला पटपट पटपट ते थापता येतं. पीठ बघू शकता तुम्ही, आपलं खूप छान पद्धतीने पीठ मुरलेलं आहे. हातालासुद्धा म्हणजे असं चिटकत नाही आहे ते, इतकं व्यवस्थित पीठ आपलं झालेलं आहे. आता थोडे लागेल तसे गोळे करते आणि थाप. आता इथे मी श्रीलाच उभा करणार आहे गोळे बनवायला. त्याला हाताला तेल लावून गोळे बनवून दे म्हणून सांगणार आहे आणि मी पटपट पटपट असं थापून घेणार आहे. तीळ घेतले व लावायला, खालून आणि वरून गोळ्याला तीळ लावायचं, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते, कारण की तीळसुद्धा तेलात तळले जातात, त्यामुळे टेस्ट खूप चांगली येते. आणि हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी प्लॅस्टिकची पिशवी त्याच्यावर ठेवलेली आहे आणि फक्त असं दाबलं की गोळा आपला प्रेस होतो आणि व्यवस्थित अशा घाऱ्या आपल्या होत आहेत. कोणतं पण काम असून दे, मग म्हणजे घरातलं काम असून दे किंवा बाहेरचं काम असून दे, पण आपण एखाद्या गोष्टीचा जर कंटाळा केला तर मग ते कंटाळाच होत जातं. आणि कोणती पण गोष्ट जर मनात आणली आपण पटणं करायची तर ती होऊनच जाते. आता या घाऱ्यांच्यावरूनच मी तुम्हाला सांगते की किती दिवस झालं तो भोपळा तसाच पडलेला. मी म्हणतो ते आज करायचं उद्या करायचं असं म्हणत म्हणत तो किती दिवस भोपळा तसाच पडलेला होता. आणि मी इकडं घाऱ्या थापल्या, पण माझ्या लक्षात नाही की आपण तेल ठेवलेलं नाही आहे तळायला. नंतर माझ्या लक्षात आलं की आपण तेल म्हणजे तळण्यासाठी ठेवलेलं नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने थापायच्या. तेल कडले काय ते एकदा चेक करायचं आणि तेल जोपर्यंत कडत नाही तोपर्यंत मात्र आपण घारी तळायला टाकायची नाही, कारण की तेल जर कडलेलं नसेल तर घारी आपली व्यवस्थित तळत नाही आणि खूप असं मग घाऱ्यातनी त्यात तेल राहतं. माणसाच्या अंगात जो आळस असतो तो खूप शत्रू असतो. माणसाचा तो शत्रूच आहे खरं म्हणजे.
बघू शकता तुम्ही, आपण कोणतंही काम, आता भांडी जर एखाद्या वेळेस जर पडली, मी माझ्यावरून स्वतःवरून किती वेळा परीक्षा केलेली आहे. एखाद्या वेळेस जर कंटाळा करून कोणतंही काम ठेवला तर ते तसंच राहतं आणि जर लगबगीने नाही करायचंच म्हणून उठला तर ते पटणं होऊन जातं. आता कालच मी भांडी ठेवलेली, दिवसभर घासायची घासायची, थोडं पोटात दुखत होतं म्हणून झोपायचं उठायचं झोपायचं उठायचं असं चालू होतं. झोप पण लागत नव्हती, पण नुसतंच आडवं पडायचं आणि दिवसभर भांडी राहिली. आणि संध्याकाळी मला वाटते मी ह्या पिठामध्ये गूळ घातलं आणि मी तिकडं भांडी घासाय घेतली तर कमीत कमी 15 ते 20 मिनटात माझी पूर्ण जाळं भरून ढीगभर भांडी घासून झाली. मला भांडी घासल्यानंतर माझं मलाच वाटायला लागले की बाबा आपण म्हणजे सकाळपासून इकडं तिकडं करतो आहे, पण ही भांडी 15 ते 20 मिनटाचीच होती, पण दिवसभर पडली ती. म्हणजे किती आळस, तेच काय दुखते ते दुखून दे म्हणून माणूस तसंच मी उभारून जर भांडी घासली असती तर ती त्याचवेळी उरकली असती, संध्याकाळपर्यंत म्हणजे पडली नसती. आणि कसं होतं, खरकाटे भांडे वगैरे गॅस कट्ट्यावर राहिले आणि कुणीतरी आलं तर मग ते चांगलं वाटत नाही. पण काय तर व्हायला लागलं की काय करू पण वाटत नाही आणि उठू पण वाटत नाही. आणि रात्री स्वयंपाक झाला, परत हे घाऱ्यांचं शिजवून पण झालं आणि ती भांडी पण झाली. म्हणजे कसं असतं बघा, मनात आणलं तर सगळं होतं, नाही आणलं तर काहीच होत नाही. हां, हे मात्र खरं आहे की बाबा आपली तब्येत पण व्यवस्थित पाहिजे. जर तब्येत व्यवस्थित नसेल तर आपल्याला कोणतंच काम होत नाही आणि जर तब्येत आपली व्यवस्थित असेल तर मग दिवसभराचं काम आपण 2 तासातसुद्धा उरकू शकतो. घाऱ्या तळत असताना थोड्याशा अशा लाल कलरवरच तळायच्या, कच्च्या अजिबात ठेवायच्या नाहीत, अजिबात चांगल्या लागत नाही. त्यामुळं लाल कलर येऊसपर्यंतच व्यवस्थित त्या तळून घ्यायच्या. खरंच एक एकदा मैत्रिणींनो असं वाटतं की माणसाच्या जीवनात काहीही अर्थ नाही, लक्षात ठेवा. माणूस जिवंत असूसपर्यंत त्याला किती जपायचं, परत किती औषध गोळ्या आहे ते सगळं करतो आपण, पण मेल्यावर ते कुठं जातं माणूस. आणि जिवंत सगळी माणसं दिसतात, पण ते मेलेलं माणूस परत कधीच दिसत नाही. असं म्हणजे देवानं कसं घडवलेलं आहे जन्म मृत्यू, आणि जन्म मृत्यू तर कुणाच्याही हातात नाही आहेत, लक्षात ठेवा. कधी कुणाला मृत्यू येईल आणि जन्म कधी होणार आहे, डॉक्टर लोक अंदाजे तारखा सांगतात, पण अंदाजे सांगतात आणि कधी कधी तरच त्या सक्सेस होतात, लक्षात ठेवा. नाहीतर डॉक्टर लोकांच्या तारखासुद्धा अशा सक्सेस होत नाहीत, कारण डॉक्टर हा सुद्धा एक माणूसच असतो, तो काही देव आहे का? पण ज्यावेळी जन्माला यायचं त्याच वेळी येणार आणि ज्यावेळी मरायचं त्याच वेळी मरणार, लक्षात ठेवा. आणि देव कधी आपल्यावर कोणतंच काही घेत नाही. फक्त आपण म्हणतो हा आजार झाला आणि तो माणूस मेला, किंवा ॲक्सिडेंट झाला तो माणूस मेला, किंवा त्याने आत्महत्या केली आणि मेला.
आपण असं म्हणतो, पण त्याच्या नशिबाचं किंवा त्याचं आयुष्यच तेवढंच असतं, लक्षात ठेवा ते. त्यामुळं तो तेवढं जगतो आणि त्याचं इथलं जे काय म्हणतो वास्तव्य असतं पृथ्वीवरचं ते तेवढंच असतं, ते तेवढंच जगतो आणि कुठल्या नाही कुठल्या कारणानं तो मरतो. म्हणून माणूस आहे तोपर्यंत त्याला जपलं पाहिजे. आणि आधीची लोकं म्हणजे आधीचं हाड होतं म्हणून ती लोकं अजून तर एवढं दिवस जगत आहेत, लक्षात ठेवा. पण आपल्यासारखी जी आहेत आत्ताची पिढी ती काय एवढं वर्ष जगतील असं मला तर काही वाटत नाही. कारण की आत्ताचं राहणीमान, झोपणं, खाणं, पिणं हे सगळं वेगळं आहे. आधीच्या लोकांचं कसं ते वेगळंच होतं, राहणीमान वेगळं होतं, खाणं पिणं वेगळं होतं. आणि अजून पण बघू शकता जी जुनी लोकं आहेत ते अजून त्यांच्या सवयीनुसारच वागतात. आपण किती जर त्यांना बदलायचा प्रयत्न केला तर ती बदलत नाहीत, लक्षात ठेवा. कारण त्या लोकांचं ते वागणं अंगवळणीच पडलेलं असतं आणि त्या लोकांचं त्यांना माहिती असतं की हेच वागणं चांगलं आहे. आपणच काय करतो, आपण स्वतः पण बिघडतो आणि त्यांना पण बिघडवतो. आता आमची आजी होती, किती वयस्कर होती, पण तिला ताप जरी आला तर ती मिरं आणि मोठं खडमीठ असं तिची जी चोळी होती त्या चोळीच्या जी बाही असायची त्या बाहीत असं गुंडळी करून ठेवायची आणि काही तर व्हाल तर तिला गरम गरम चुलीवरचा भात आणि मिरा आणि ते मीठ चेचायची, त्याच्यावर टाकायची भातावर आणि ते खायची. आणि असं कान परत सगळं डोकं वगैरे गच्च बांधायचं कापडानं आणि असं डोक्यावर पांघरून घेऊन एकदम झोपून टाकायची आणि सकाळपर्यंत ती फ्रेश पण व्हायची. तिला अगदी इंजेक्शन गोळ्या असलं काहीही लागायचं नाही. ती अजिबात कधीही इंजेक्शन गोळ्या असलं घेतच नव्हती. एकदमच तिला जास्त झालं शेवटी शेवटी, त्यावेळी मात्र मग तिला इंजेक्शन गोळ्या म्हणजे तिला काही कळतच नव्हतं. आम्ही तिला इंजेक्शन घ्यायला वगैरे घेऊन जायचं आणि गोळ्या वगैरे आम्हीच द्यायच्या. मग जबरदस्तीनं ती ना विलाज असतो सगळं खात होती. नाहीतर कधी आमच्या आजीनं दवाखाना किंवा असं इंजेक्शन वगैरे जास्त घेतले, घरगुती उपायच ते लोक करत होती. आपण तसं नाही, आपण साधं डोकं दुखालं तरीसुद्धा गोळी ही खावीच लागते, त्याशिवाय आपलं डोकं कमी येत नाही. कारण आपण ती आपल्या शरीराला एक हे सवयच लावून ठेवलेली असते की बाबा गोळी ही खावी लागते. आपण आणि आपल्यात काय झालेलं आहे, सहनशीलता ही राहिलेली नाही आहे. आधीच्या लोकांच्यात सहनशीलता खूप होती, कारण आधी डॉक्टरच नव्हते. त्यांना माहितीच होते की डॉक्टर नाही काय नाही म्हणल्यावर आपण थोडं सहन करावं लागणार, थोडं काहीतरी घरातले औषधोपचार करावे लागणार आणि त्यानंच हळूहळू कमी येणार. तसं आपल्याला आता माहितीच झालेलं आहे की डॉक्टरकडे गेलं की लगेच कमी येतं इंजेक्शन घेतल्यावर. त्यामुळे आपण काही सहन करत नाही, आपण लगेच जातो डॉक्टरकडे, इंजेक्शन घेतो आणि रिकामे होतो. आणि फायनली आपल्या घाऱ्या एवढ्या झालेल्या आहेत, बघू शकता किती छान घाऱ्या आपल्या झालेल्या आहेत.
एवढंसं राहिलेलं आहे आणि आता ते मी नंतर करणार, कारण उभारून उभारून माझे पाय दुखत आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजच्या घाऱ्यांची जी रेसिपी होती ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट केल्या हाईप करायलासुद्धा विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.